प्रश्न फार दिवसेंदिवस एवढे वाईट होत चालले एक तर जंगल कमी होत चाललेलं आहे आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये त्याला चाराला साधा शेत पण नाही आहे एकतर बरेच मेणपाळ हे भूमीन आहे आणि जून जुलै ते सप्टेंबर यामध्ये तर आपण असं म्हणतो का जोडधंदा करा आणि जोडधंदा पुढा त्यांनी शेती नाही आहे आणि शेती नसताना मेंढपाळ पाळणं हे फार होत चाललं तुम्ही पाहता इकडली सगळी अवस्था फॉरेस्टवाले येऊ देत नाही इतर इकलासवाले देत नाही गणेश नाईकनं सांगितलं होतं का पाच वर्षाच्या वरील या सगळ्या कुठल्याही जंगलामध्ये आम्ही तुम्हाला परवानगी दिली पण बैठक झाली निर्णय झाला आदेश निघालेच नाही ही जी दिरंगाई आहे तुम्हाला जगू शेतकऱ्याला जगू द्यायचं नाही आहे मेंढपाळाला जगू द्यायचं नाही मच्छी नाही जगू कोणाला द्यायचं आहे सरकारला हे कष्टाचं जीवन जगणं कठीणच झालंय आता काय यांनी गांजा गांडा फिरायचा कुठला धंदा करायचा यांनी या सगळा प्रश्न घेऊन आम्ही मेंढपाळाचा प्रश्न घेऊन आहे शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढू आज आम्ही मेंढपाळांचा हा चाप पितो आहे शपथ घेतोय जेपर्यंत प्रश्न सुटत नाही तेव्हापर्यंत आम्ही हा लढा कायम करू